नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपलं YouTube typing era या YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश टायपिंग संबंधित काही कन्सेप्ट क्लिअर करून घेणार आहे. तर एक म्हणजे Caps Lock, दुसरा स्पेशल कॅरेक्टरबद्दल, टॅब कीबद्दल, न्यू पॅरेग्राफबद्दल. तर सर्वात पहिले म्हणजे Caps Lock की. तर आपण इंग्लिश टायपिंग करत असताना बऱ्यापैकी Caps Lock कीसाठी कॅपिटलायझेशनसाठी दोन कीचा वापर करतो. एक म्हणजे Caps Lock की, दुसरं म्हणजे शिफ्ट की. तर सहसा करून माझं असं सजेशन आहे तुम्हाला की Caps Lock कीचा वापर करू नका. तो का, तर caps lock key, scroll lock key तसेच Num Lock ह्या कीवर बऱ्यापैकी लँग्वेजच्या सेटिंग लावलेल्या असतात. जसं की मराठी टायपिंग करत असताना आपण ISM मध्ये Scroll Lock की ऑन करतो, ज्याच्यामुळे आपले मराठी फॉन्ट ॲक्टिवेट होतो. तर तसं केल्यामुळे सेटिंग बिघडू शकते, म्हणून तुम्ही Caps Lock कीचा वापर करू नका. तसेच कॅपिटलायझेशन मध्ये तुम्ही शिफ्ट कीचा वापर करा. आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये काय आहे, तर आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये लँग्वेज स्विच करण्यासाठी बऱ्यापैकी Caps Lock की आणि Num Lock आणि Scroll Lock की ह्याच्यापैकी एका कीचा वापर केला जातो. आम्ही जेव्हा 2022 2021मध्ये टायपिंगला स्किल टेस्टसाठी गेलो होतो तेव्हा आम्हाला इन्स्ट्रक्शन देण्यात आल्या होत्या की ह्या लॉक कीला तुम्ही प्रेस करू नका. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की ह्या तीन कीचा तुम्ही वापर करू नका. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की न्यूमरिकल कीचा वापर करत असताना उजव्या साईडच्या न्यूमरिकल कीचा वापर करू नका, तर मेन कीबोर्डमधल्या वरच्या साईडमध्ये ज्या न्यूमरिकल की आहेत त्याचा वापर करा. ते पण याच्यासाठीच होतं. तर इथे आपला कॅपिटलायझेशनचा मुद्दा क्लिअर झाला. आता पुढचा मुद्दा म्हणजे आपला स्पेशल कॅरेक्टरचा. तर बघा, इंग्लिश टायपिंगचा सराव करत असताना काही स्पेशल कॅरेक्टर जसे की exclamatory mark, at the rate, hash, dollar, percentage and star, opening bracket, closing bracket, minus, plus ह्या सर्व चिन्हांचा सराव हा तुम्ही कीबोर्डवरील ते चिन्ह कोणत्या कीवर आहे हे बघूनच करा. म्हणजे न बघता ह्या स्पेशल कॅरेक्टरचा सराव करू नका, कारण ह्यामुळे तुमच्या ॲक्युरसीवर परिणाम होऊ शकतो. टायपिंगचा सराव करत असताना तुमचा हात हा होम कीवर असतो, तिथून तुम्ही न्यूमरिकल कीवर स्पेशल कॅरेक्टर दाबण्यासाठी जाता तेव्हा ॲक्युरसीवर तुमच्या परिणाम होऊ शकतो. म्हणून ह्या स्पेशल कॅरेक्टर प्रेस करत असताना तुम्ही बघूनच टाईप करण्याचा सराव करा. आता तुम्ही म्हणाल सर की ह्यामुळे आमच्या स्पीडवर परिणाम होईल, तर अजिबात होणार नाही, कारण ह्यापूर्वी 2021-22 मध्ये ह्या स्पेशल कॅरेक्टरपैकी जास्त करून अँड आणि ब्रॅकेट हेच कॅरेक्टर जास्त आलेले आहेत आणि बाकीचे कॅरेक्टर येऊ शकतात का, तर ओबियसली येऊ शकतात, पण ते तेवढ्या प्रमाणात येतील नाही, खूप कमी येतील. म्हणून त्या सर्व कॅरेक्टरची तुम्ही तोंड ओळख करून घ्या, नेमकं कुठल्या कीवर कुठलं कॅरेक्टर आहे ते, आणि बिनधास्तपणे बघून टाईप करा, त्यामुळे तुमची ॲक्युरसी चांगली राहील. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठीप्रमाणेच इंग्लिशमध्ये सुद्धा नवीन पॅराग्राफ नसतो, एक सलग आयोगाचा पॅसेज असतो. त्यामुळे तुम्हाला इंग्लिश टायपिंग करत असताना सुद्धा नवीन पॅरेग्राफची सुरुवात एंटर की किंवा टॅब की प्रेस करून करायची नाही, तुम्हाला सलग वन स्पेस देऊन टाईप करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इंग्लिशचे 3 कन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत. तसंच तुम्हाला एक महत्त्वाची सूचना आहे, इंग्लिश टायपिंग करणाऱ्यांसाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे टायपिंग इरा टीमने आता आयोगाच्या दर्जाचे ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहे. 12 जानेवारीला हे ॲप्लिकेशन लॉन्च झालेले आहे. typingera.com या साईटवर ते Web-Application लॉन्च झालेले आहे. तुम्ही त्याचा वापर करून इंग्लिश टायपिंग चांगल्या प्रकारे करू शकता. ॲप संबंधित काहीही अडचण असली तर त्यासाठी कृपया मला संपर्क करू नका. त्यांचा संपर्क, त्यांचा युजर ID मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तसेच हे ॲप्लिकेशन कशा प्रकारे वर्क करते या बाबतीत आपण लवकरच व्हिडिओ टाकणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.